नमस्कार मित्रांनो, मगाशी 3 ते 4:30च्या दरम्यान भेकराईनगरमध्ये झालेल्या मुसळधार पावसानंतर परिसरामधील HP petrol pump जो ओढ्याशेजारी आहे, CNG pump म्हणून ओळखला जातो, त्या पंपाच्या परिसरात प्रचंड पाणी साचलं. इतकं पाणी साचलं की अक्षरशः पंप बंद करण्याची वेळ आली. आणि त्यासमोरीलच सासवड रोड जो आहे त्या रोडवरील हा पूल आपण पाहत आहात, तो अतिशय वेगाने पाणी पुलावरून जात आहे आणि वाहन चालक त्या पाण्यामधून रस्ता काढून आपल्या घराकडे निघण्याचा प्रयत्न करत आहेत. बघा मित्रांनो, पूल अतिशय धोकादायक परिस्थितीत, रोडसुद्धा खचला आहे पुलाच्या शेजारील. हे बघा, इथं अक्षरशः म्हणजे जीव घालून, जीव मुठीत धरून ज्येष्ठ नागरिकांची तर डेअरिंगसुद्धा होत नाही आहे मित्रांनो पुढं जाण्याची, कारण की पाणीच तेवढं आहे. बघा इकडे किती पाणी भरलेलं आहे. अक्षरशः मोपेड गाड्या तर बंद पडायची शक्यता आहे. इतकं पाणी आणि एवढं प्रचंड वेगाने जात आहे. चुकून काही अघटित घडलं तर गंभीर इजा होण्याची शक्यता या ठिकाणी नाकारता येणार नाही. अनेक सामाजिक कार्यकर्ते, परिसरामधील तरुण वाहन चालकांना सूचना देत आहेत, ट्रॅफिक कमी करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. प्रत्येकजण आपापल्या घराकडे जाण्याचा कसोशीने प्रयत्न करत आहे. आपण पाहत आहात, अनेक नागरिक या ठिकाणी जाम झालेल्या ट्रॅफिकचं, साचलेल्या पाण्याचं आणि वेगाने वाहणाऱ्या पाण्याचं व्हिडिओ शूटिंग काढून आपल्या आप्तसोखयांना सांगत आहेत की या परिसरात येताना काळजी घ्या, शक्यतो येऊ नका. प्रचंड ट्रॅफिक जाम झालेला आहे सासवड रोडला भेकराईनगरजवळ. हरिओम ट्रेडर्स आणि HP petrol पंपाच्या परिसरामध्ये बघत आहात, दोन्ही बाजूला ट्रॅफिक जाम झालेला आहे. परिसरातील सामाजिक कार्यकर्ते, तरुण वाहकांना सूचना देत आहेत. काही जणांनी बघा इकडे दोरी धरलेली आहे, कोणी चुकीच्या साईडला जाऊ नये, काही अघटित घडू नये म्हणून. या तरुणांना मनापासून सलाम.